निराधार योजनेतील विविध योजनांचा लाभ मिळावा यासाठी वेगवेगळ्या संघटनांनी एकत्रित येत सत्याग्रह आंदोलन सुरू केलं असून गंगाखेड शहरातील तहसील कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले. अपंग, कॅन्सरग्रस्त, विधवा अशा 65 वर्ष वय झालेल्यांना विनाअट संजय गांधी इंदिरा गांधी योजनेचा लाभ देण्यात यावा. लाभार्थ्यांना लावलेल्या जाचकाठी रद्द करून दरमहा 5000 रुपये मानधन देण्यात यावे. ज्या लाभार्थ्यांना पात्र केले त्यांच्या कुटुंबियात शेती, जमीन, अपत्य नसल्याचे लेखी माहिती द्यावी. काही गावात 100पेक्षा जास्त लाभार्थी पात्र आणि काही गावातील लाभार्थी संख्या अत्यंत कमी आहे असा भेदभाव करू नये. या मागणीसाठी हे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांकडून तहसील प्रशासनाला आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे.
इंदिरा गांधी जी लाभार्थ्यांची यादी जी लागलेली आहे, त्याच्यावर तुमचा काही आक्षेप आहे का?
त्याच्यावर माझं असं आहे, ह्याच्यामध्ये लागलेले सगळे लोक त्यांच्या पगारी बंद करा असं मी म्हणणार नाही, पण ह्यांच्यापैकी ज्या लोकांनी 5,000पेक्षा जास्त पैसे दिले त्यांचेच नावं लागले, हा माझा आक्षेप आहे.
म्हणजे तुमचा असा आरोप आहे की यामध्ये पैसे देऊन कामं करून घेतलेले आहेत.
हो, घेतले असेल हा.
कोण घेतलेले आहेत असे कामं करून?
हे कदाचित आता सगळे लोक, एक मिनिट, मान्य आहे, लोक सांगायला भीतात म्हणून कोण पैसे घेतलेत हे तहसीलदारनं एक कमिटी नेमावी आणि CID तर्फे नाही तर त्यांनी स्वतंत्र चौकशी करावी. मी कशाला कोणाचं नाव सांगू? आणि कोणाचं नाव सांगायचं ते मी नावासहित देतो, पुराव्यासहित माहिती देतो. त्याच्यावर गुन्हे दाखल सरकार करणार का ते मला सांगावं.
म्हणजे यामध्ये
म्हणून मला कोणाचे नाव सांगता येणार नाही. म्हणून तुम्ही फक्त तुमची चौकशी करा आणि त्या चौकशीवर तुम्ही आम्हाला सांगा. मी दिलेली माहिती चुकीची असेल माझ्यावर गुन्हा दाखल करा, CID तर्फे चौकशी करा. आणि लोकांना असं दाखवलं उत्पन्नाकरता तुम्हाला 5,000 6,000, एकट्या इळेगावचे 50 लोकांचे उत्पन्नाला एका एका माणसाकडून मी भांडवून बरं झालं, त्याने 1-1 हजार रुपये घेतले. ज्याला उत्पन्न काढण्याकरता फक्त 100 रुपयेच लागते, त्याच्या पुढे एक पैसाही लागत नाही. करा म्हणा चौकशा आणि बोला त्यांच्यात. आणि आता उत्पन्नाचे तुमचे कम करायलात ना, ते उत्पन्नाच्या बाबतीमध्ये तुम्ही हे आटच आम्हाला रद्द करा. जर ह्या अटी जाचक अटी जर रद्द झाल्या तुम्हाला 50 किंवा 100 रुपयाच्या पुढे एक पैसाही खर्च येत नाही. ही माझी खरी मागणी. पण या दलालामुळे ह्याच्यामुळं हा प्रकार मला जरा जड चाला, कारण एकटा असल्यामुळं. आणि बँकेमध्ये सुद्धा एवढा गोंधळ आहे, शेतकऱ्याचे पैसे आणि आमच्या लोकांचे पैसे.
कोणती बँक आहे ती?
एकच जिल्हा मध्यवर्ती बँक गंगाखेड. आम्ही त्याला सतत वेळ समजून सांगितलं, पण वेळ आम्हाला काही सहकार्य त्यांचं मिळालं नाही, नुसतं करतोच म्हणे. माझं म्हणणं असं आहे की संजय गांधी इंदिरा गांधी स्वावलंबन योजनेच्या लाभधारकाचं काउंटर गंगाखेडच्या ह्याच्यातलं वेगळं करा आणि शेतकऱ्याचं वेगळं करा. आणि यावेळेस जर त्यांनी नाही केलं, मी कोणाचाच पगार वाटप होऊ देणार, बँकेला कुलूप लावणार आहे, एवढा मी इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रांती. सरकारला, आमदार खासदारला चॅलेंज आहे, 58 वर्षाच्या नंतर जर तुम्ही अधिकारी आणि कर्मचाऱ्याला जर तुम्ही पेन्शन देत असाल, निवृत्त करीत असाल, मग माझा जो मामाऊली शेतकरी शेतमजूर ज्याचं वय 65 झालंय त्याला अशी कोणती ऊर्जा येते की ज्याच्यामुळे ते कष्ट करण्याकरता, उत्पन्न करण्याकरता ताकद येते? हे कोण्यातरी आमदारांनी खासदारांना खुलासा करावा, नसता आम्हाला लावलेली अट रद्द करावी, अशा प्रकारची माझी मागणी आहे. येथून उठल्यानंतर मी मुंबईला सुद्धा उपोषणाला बसणार आहे याच संदर्भामध्ये. आणि आमचं म्हणणं, आम्हाला महिना 5,000 द्या, कारण खासदाराला 2 लाख महिना आणि आमदाराला 1.5 लाख महिना. अरे आम्हाला हजार आणि 1,500, त्याच्यामध्ये आम्हाला 1,200 आणि 1,300 आणि असंच हे काय? अरे सर सगळं 1,500ची मागणी आहे तरी सर द्यायला पाहिजे. सर सगळं 5,000 आम्हाला मिळायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आमदार खासदाराला द्यायचं नाही ना, तुम्हाला 5,000 द्यायलाच ना, मग आमचं जर 1,500मध्ये किंवा 2,000मध्ये भागत असेल असं सरकार माबाप म्हणजे आमदार खासदाराला वाटत असेल, त्यांना माझं आव्हान आहे, आम्हाला 1,500 भागता ना बाबा, मग खासदाराला 10,000 महिना करणं, आमदाराला 5,000 करणं, तुम्हाला कशाला पाहिजे एवढा पैसा? अरे निवडणुकीला उभा राहायचा, आम्ही तुमचे सेवक आहेत, आम्ही तुमचे नोकर आहेत, सेवा करायची संधी द्या, नोकरी करायची संधी द्या, आणि आल्यानंतर हे आमच्या बोकांडीवर. अरे लाजा बा कशा तुम्हाला वाटत नाही? आणि निवडून देणारी अवलाद सुद्धा किती गद्दार अवलादीची आहे हे म्हणण्याची वेळ आज आलेली आहे. अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं.
23 डिसेंबर 2024 रोजी संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना या योजनेच्या संदर्भात ह्या गंगाखेड तालुक्यामध्ये जे अव्यवहारिक प्रकार घडलेले आहेत किंवा आर्थिक व्यवहारातून काही ज्या मूळ ज्या गरजवंत लाभार्थी डावलले गेलेत आणि स्वतःच्या आणि इतर नेत्याच्या जवळच्याच काही मोजक्याच लाभार्थ्यांना फायदा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे काही गावामध्ये 100 ते 200 लाभार्थी आहेत आणि काही गावाची संख्या 1-2 लाभार्थ्यांची आहे. म्हणजे ज्या गावामध्ये प्रस्थापितांचं अस्तित्व आहे किंवा ज्यांचा प्रभाव आहे अशाच गावातल्या लाभार्थ्यांना जास्त या ठिकाणी या यादीमध्ये समाविष्ट करून घेतले आणि ज्या गावामध्ये जे असे तांडे, वाड्या, वस्त्या जिथं सर्वसामान्य लोक आहेत इथल्या लोकांचे नावं त्या यादीमध्ये आले नाहीत. त्याचबरोबर अपंग असतील, कॅन्सरसारख्या, एड्ससारख्या दुर्धर आजारानं ग्रस्त लोक असतील, अशाही लोकांना याच्यातून डावलण्यात आलेलं आहे आणि या सगळ्याची चौकशी करण्यात यावी आणि ह्या संबंधित ज्या लाभार्थ्यांना आहे 5,000 रुपये पेन्शन जी 1,500 रुपयाची तुटपुंजी मदत सरकारने जाहीर केली आणि प्रत्यक्ष हातामध्ये तीही ना मिळत नसल्यामुळं त्याची 5,000 या ठिकाणी करावी आणि ह्या बँकेमध्ये ज्या बँकेमध्ये DCC बँकेमध्ये जो पगारी होण्याचा जो हे आहे त्या ठिकाणी वेगळा टेबल लावण्यात यावा या योजना निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या अशा सर्व मागण्या घेऊन आम्ही आज या तहसील कार्यालयासमोर आंदोलनाला एक सत्याग्रहाच्या माध्यमातून बसलेलो आहेत. आणि जर या प्रशासनाने याला योग्य उत्तर नाही दिलं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करूत, आम्ही रस्ता रोको करूत किंवा तहसील आणि बँकेला कुलूप लावण्यापर्यंत आम्ही आंदोलन करूत, असे या ठिकाणी आम्ही
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.